काहीतरी गोड खाण्याचे मन करत आहे, तसेच टेस्टी व हेल्दी असे काहीतरी गोड खायला हवे आहे, तर अशा प्रकारे झटपट मूग डाळ हलवा नक्की करून बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धी वाटी एवढी मूग डाळ घेतलेली आहे. आता ही मूग डाळ आपल्याला चांगली धुवून घ्यायची आहे. आता आपण हा हलवा कुकरमध्येच करणार आहोत. त्यासाठी मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे एवढे साजूक तूप टाकलेले आहे. आता आपण जी धुतलेली मूग डाळ होती ती आपल्याला यामध्ये साजूक तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. लो फ्लेममध्येच आपल्याला ही मूग डाळ चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत ह्या मूग डाळीचा ब्राऊन कलर असा होत नाही, चांगली खरपूस अशी ही मूग डाळ भाजली जात नाही, तोपर्यंत आपल्याला ही मूग डाळ भाजून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. जर ही मूग डाळ करपट अशी झाली तर ह्या मूग डाळीच्या हलव्याला करपट असा वास येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला लो फ्लेममध्येच ही मूग डाळ चांगली भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. अशा प्रकारे इथे आपली मूग डाळ चांगली भाजत आलेली आहे. ह्या मूग डाळीला भाजायला 10 ते 15 मिनिटं भरपूर झाले. चांगली अशी खरपूस ही मूग डाळ भाजली जाते व ह्याला कलरही छान येतो. आपण जी नेहमी मूग डाळीचा हलवा करतो त्यामध्ये आपण मूग डाळ भिजवून मग नंतर त्याची पेस्ट करतो. ह्या प्रोसेसला खूप वेळ लागतो. जर तुम्ही अशा प्रकारे झटपट असा मूग डाळीचा हलवा केला तर लवकरात लवकर हा हलवा रेडी होतो. आता इथे आपली मूग डाळ ही चांगली भाजली गेलेली आहे व कलरही छान आलेला आहे. आता मी यामध्ये 1 वाटी एवढे पाणी टाकणार आहे व मिक्स करून आपल्याला कुकरचे झाकण लावून ही डाळ शिजवून द्यायची आहे. तर मी झाकण लावून एक शिट्टी कुकरची करणार आहे, जेणेकरून ही डाळ चांगली मऊसर होईल. तर 5 ते 10 मिनिटांनंतर एक शिट्टी झालेली आहे. तर झाकण काढून मी बघत आहे. आता इथे आपली ही मूग डाळ चांगली शिजलेली आहे. आता मी ही मूग डाळ मॅशरच्या साहाय्याने चांगली मॅश करून घेणार आहे. अशा प्रकारे मॅशरच्या साहाय्याने मी हे मॅश करत आहे व गॅसही चालूच ठेवलेला आहे. आता ही मूग डाळ चांगली मॅश झाली, बारीक झाली.
दाणेदार अशी ही डाळ होणार आहे व हलवाही आपला इथे दाणेदार होणार आहे. मी इथे आता यामध्ये अर्धी वाटी एवढे मिल्क पावडर टाकणार आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दुधाची जी फ्रेश मलाई असते घरात ती टाकली तरीही चालेल. तर अर्धी वाटी एवढी मिल्क पावडर मी यामध्ये टाकलेली आहे व मिल्क पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. छानपैकी घट्ट अशी झालेली आहे आता हा हलवा. तर मिल्क पावडर टाकल्यानंतर चांगले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे चांगले अजून असेच परतून द्यायचे आहे, जेणेकरून थिकनेस थोडासा अजून होईल ह्याचा हलव्याचा. छानपैकी आता मी परतून घेणार आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही वरतून 1 चमचा एवढे तूप, साजूक तूप टाकू शकता या हलव्यामध्ये. आता मी हा हलवा अजून चांगला परतून घेणार आहे. छान मोकळा सुटसुटीत हा हलवा हवा आहे, थोडासा अजून ओलसर आहे, त्यामुळे मी 5-10 मिनिटं हा हलवा अजून चांगला परतून घेणार आहे. हा हलवा थोडासा घट्ट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चिमूटभर एवढे मीठ टाकायचे आहे. कोणताही गोड पदार्थ करताना आपण त्यामध्ये मीठ टाकत असतो, जेणेकरून त्या गोड पदार्थाला टेस्ट चांगली येते. छानपैकी मिक्स झाल्यानंतर थिकनेसही थोडासा आलेला आहे ह्या हलव्याला. आता यामध्ये मी चिमूटभर एवढे मीठ टाकलेले आहे व इथे मी 2-3 चमचे एवढे साखर टाकणार आहे. तुम्हाला इथे जेवढे गोड हवे आहे तेवढे तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. आता साखर टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. छानपैकी कलरही आलेला आहे आपल्या ह्या मूग डाळीच्या हलवेला. आता यामध्ये मी सुंठ इलायचीची 1 चमचा एवढी पावडर टाकणार आहे. छान असा स्मेल येतो. आता पुन्हा मी हा हलवा चांगला 5 मिनिटं असाच परतून घेणार आहे. अशा प्रकारे आपला हा कुकरमध्ये जास्त मेहनत न घेता मूग डाळीचा हलवा रेडी होतो. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही मूग डाळ हलव्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा. आता मी इथे थोडेसे काही ड्रायफ्रूट्स आहेत ते बारीक काप केलेले आहेत, ते ड्रायफ्रूट्स मी इथे टाकलेले आहेत. तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स हवे असतील, मनुके, काजू, बदाम, ते तुम्ही इथे टाकू शकता.
आता छानपैकी आपला इथे हलवा रेडी झालेला आहे. अशा प्रकारे रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.